राज्यात लोकसभा आणि विधानसभा निवडणुकीच्या आधी सोलापुरात राजकीय नेत्यांनी या पक्षामधून त्या पक्षामध्ये उड्या मारल्या, निवडणुका पार पडल्या आणि आता पक्षांतर करणाऱ्या नेत्यांची घरवापसी सुरू होण्याची शक्यता व्यक्त केली जात आहे. उमेदवारीसाठी आणि स्थानिक गटबाजीमुळे अनेकांनी बंडखोरी करून पक्ष बदलला, मात्र आता सत्तेच्या समीकरणांमुळे पुन्हा मूळ पक्षात परतण्याची तयारी सुरू आहे. ते नेते कोण आहेत हे आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहूयात. बार्शीचे राजेंद्र राऊत यांनी विधानसभा निवडणुकीच्या आधी पक्ष बदलला होता, मात्र आता ते पुन्हा भाजपमध्ये जाणार असल्याची जोरदार चर्चा आहे. करमाळ्यातील दिग्विजय बागल हे विधानसभेला शिंदे सेनेकडे गेले होते, परंतु त्यांची पुढील भूमिका काय असेल याकडे सगळ्यांचं लक्ष लागलं आहे. रश्मी बागल या अद्याप भाजपमध्येच आहेत, मात्र स्थानिक पातळीवर राजकीय हालचाली वाढल्या आहेत, त्यामुळे चर्चांना उधाण आलं आहे. सांगोल्यातील दीपक साळुंखे पाटील विधानसभेला शिवसेना ठाकरे गटाकडे गेले होते. आता ते अजित पवार गटात जाणार की नाही याबाबत राजकीय वर्तुळात चर्चेला उधाण आलं आहे. मोहोळमध्ये उमेश पाटील हे शरद पवार गटात गेले होते, त्यांनी आता अजित पवारांच्या राष्ट्रवादीत घर वापसी केली आहे. यामुळे आगामी काही दिवसात पक्षांतरासंदर्भात मोठ्या घडामोडी घडण्याची शक्यता आहे.